आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विधान परिषदेच्या आज झालेल्या अकरा जागांसाठीच्या निवडणुकीत महायुतीचे सर्व नऊ उमेदवार विजयी झाले. महाविकास आघाडीच्या तीन पैकी दोन उमेदवारांना विजय मिळवता आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पाठिंब्यानं निवडणूक लढवत असलेले शेकापचे जयंत पाटील या निवडणुकीत पराभूत झाले. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात होते. त्यासाठी आज विधानसभेच्या सर्व दोनशे चौऱ्याहत्तर आमदारांनी मतदान केलं. विधिमंडळाच्या अधिवेशनात विरोधी पक्षाने मांडलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावाला उत्तर देताना महाराष्ट्र हेच माझं कुटुंब असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. दोन वर्षात सर्व आघाड्यांवर महाराष्ट्र देशात अग्रेसर असेल असं ते म्हणाले. समाजातील सर्व घटकांसाठी कल्याणकारी योजना आखणार तसंच प्रत्येक तालुक्यात संविधान भवन उभारणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचं विधान परिषदेचं कामकाज आज संस्थगित करण्यात आलं. तत्पूर्वी उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी या अधिवेशन काळात झालेली एकूण सत्र, कामकाजाचे एकंदर तास, वाया गेलेला वेळ, सरासरी उपस्थिती, पटलावर ठेवण्यात आलेले तारांकित प्रश्न, लक्षवेधी सूचना, औचित्याचे मुद्दे यासह इतर कागदपत्रांचे तपशील आणि त्यानंतर राज्यपाल रमेश बैस यांचा संदेश सभागृहाला वाचून दाखवला. त्यानंतर सभागृहाचं कामकाज संपल्याची घोषणा त्यांनी केली. महागाई, बेरोजगारी, घोटाळे, टेंडरबाजीमुळे महायुती सरकारच्या काळात राज्याची अधोगती झाली. केवळ कंत्राटदारांच्या फायद्यासाठी योजना राबवून सरकारी तिजोरी साफ केली जात आहे. राज्यातील आरक्षणाचा प्रश्न जाणीवपूर्वक हे सरकार सोडवत नाही, त्यामुळे महायुती सरकारची महाजातीयवादी सरकार अशी ओळख निर्माण झाली आहे, अशा शब्दात विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी महायुती सरकारच्या कारभारावर ताशेरे ओढले. अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेदरम्यान ते बोलत होते. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या काळात सामान्य जनता, शेतकरी, महिला, बेरोजगार यांच्या विविध मुद्द्यांवर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडलं असं प्रतिपादन विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषदेचं कामकाज संस्थगित झाल्यानंतर वार्ताहर परिषदेत केलं. अर्थसंकल्प मंजूर झाल्यावर लगेचच पंच्याण्णव हजार रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडल्या जातात, हे चुकीचं आहे असं दानवे म्हणाले. विविध खात्यांचे मंत्री मनमानी कारभार करत असल्याचा आरोप त्यांनी केला. विधान परिषदेच्या आज झालेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीची कोणतीही मतं फुटली नाहीत असा दावा त्यांनी केला. तसंच विधान परिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक सरकारनं घ्यायला हवी या मागणीचा पुनरुच्चार त्यांनी केला. महावितरणची राज्यस्तरीय आंतरप्रादेशिक विभाग द्विदिवसीय नाट्यस्पर्धा नागपुरातील डॉक्टर वसंतराव देशपांडे सभागृहात आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेचं उद्घाटन अकोला परिमंडळाचे मुख्य अभियंता सुहास रंगारी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते आज सकाळी करण्यात आलं. उद्घाटनानंतर महावितरणच्या पुणे प्रादेशिक संघातर्फे पु ल देशपांडे लिखित ती फुलराणी या नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. उद्या या नाट्यस्पर्धेचा समारोप होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.